आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, खरं तर अनु जी आहे ती खूप जास्त स्ट्रेसमध्ये असते, कारण पावलोपावली अविनाश तिचा अपमान करत असतो. पण प्रत्येक वेळेला पिहू तिला सावरायचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला पिहू तिच्या पाठीशी खंबीरपणे उभी असते ना, त्यामुळे अनुला आधार वाटत असतो. पण दुसरीकडे मात्र आता अविनाश तिच्यावर परत ओरडून बोलतो की काय गं, आता तुला सांगावं लागणार आहे का की मला जेवणाचा डबा दे करून. त्यावर बिचारी अनु लगेच उठते आणि जेवणाचा डबा अविनाशच्या हातात देते. अविनाश कामावर निघून जातो, कॉलेजमध्ये पिहू निघून जाते. आता टिफिन हा टेबलवर राहिलेला असतो. मग तो टिफिन असतो प्रथमचा. मग तो टिफिन प्रथमला आत्ताच्या आता देऊन ये, शेवटी घराचा वारीस ना. या अशा सासूबाई ज्या आहेत त्या मात्र अनुला सांगतात, नाहीतर तुला काही मी जेवण देणार नाही असे देखील वॉर्निंग देतात. मग बिचारी अनु धावत पळत तो टिफिन घेते आणि तडक ती शाळेत पोचते. तर दुसरीकडे मात्र आता सासूबाई टी व्हीवर बातम्या बघत असतात. सुनेला सासूने छळलं म्हणून सुनेने सासूला बेदम मारलं अशी बातमी दाखवली जात असते. शाळेमध्ये आता आंतरशालेय निबंध स्पर्धा असते. त्या स्पर्धेमध्ये खरं तर निबंध बोलून दाखवायचा असतो आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये आता प्रथमने पार्टिसिपेट केलेलं असतं. प्रथम जेव्हा समोर त्याच्या आईला पाहतो तेव्हा त्याच्याकडे काही शब्द नसतात, तो काही बोलू शकत नसतो. मग त्यावेळेला त्याला काही मित्र त्याचे चिडवत असतात, पण त्याच वेळेला समोर जाऊन ते स्पीच पूर्ण करायचं काम इकडे मात्र आता अनु करते. अनुने स्पीच तर पूर्ण केलेलं असतं, पण प्रथमला या सगळ्याचा राग येतो. प्रथम रागात निघून जातो. तर प्रथमच्या टीचर आणि त्यासोबत प्रिन्सिपल मॅडम मात्र अनुचं कौतुक करतात आणि आजकाल असे पालक खरंच पाहायला मिळत नाहीत असं बोलून तिचे आता कौतुक समारंभच त्यांचा सुरू असतो. त्याच वेळेला खरं तर तुमचा प्रथम या स्पर्धेतून बाद झाला, पण आयुष्याच्या स्पर्धेत तो जिंकलेला आहे असं देखील प्रिन्सिपल मॅडम बोलत असतात. आता इथे प्रथम आपल्या मित्रांसोबत बसलेला असतो. त्याचे मित्र प्रथमला ओरडत असतात, चिडवत असतात, काय रे, ती तुझी आई होती, कशी विचित्र होती रे तुझी आई, म्हणजे खरंच खरंच खूप गावंढळ आहे ती. तेवढ्यातच ना प्रथमसाठी टिफिन घेऊन तिथे अनु आलेली असते. अनुला आता प्रथम ओरडू लागतो आणि आताच्या आता इकडनं चालती हो असं देखील तो म्हणत असतो. आणि तिने जो टिफिन आणलेला असतो ना तो सुद्धा तो फेकून देतो. बिचाऱ्या अनुला खूप जास्त वाईट वाटतं, कारण एकतर घरात नवरा, सासू आणि आता हा प्रथम सुद्धा तिचा अपमान करत असतो. त्यामुळे आता खूपच जास्त वाईट तिला वाटतं. ती पुन्हा एकदा घरी जायला निघते. घरी रस्त्यावर जात असतानाच ती आता रिक्षाला हाक मारत असते. समोरून फोर व्हीलरमधून गाडीतून तिचे बाबा जात असतात. बाबांना समोर ती पाहते तेव्हा ती खूप खुश होते, पण बाबांसोबत घडलेला तो जुना प्रसंग आठवतो, त्यामुळे बाबा गाडीची काच लावून तिकडनं निघून जातात. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं अविनाश हा त्याच्या मित्रासोबत असतो. त्या ठाण्याच्या साईटचं काय झालं, कधी सुरू करायचे आहेत? खरं तर ना मला माझ्या कर्जाचं टेन्शन आलं आहे, मला हप्ते भरायचेत, पैसे नसतील ना तर वांदे होतील. अरे घरात इतर कोणाकडे तरी मागायचे की. अरे माझा भाऊ कसं बसं त्याची ती तुटकी मुटकी कामं करून घर चालवायचा प्रयत्न करतो, त्यात माझ्या अंगावर किती तो भार आहे. दोन मुलांचं शिक्षण, बायकोचं सगळं काही, आईचा औषध उपचार, हे सगळं मला करावं लागतं. बाकी कोण आहे माझं? तसं जे बायकोचं माहेर आहे ना ते पैसेवाले, उलट आहे ना ते लोकं असं बघत असतात की कधी मी भिकेला लागतो आणि त्यांच्याकडे पैसे मागायला येतो, त्यांचं हेच असतं. आणि त्याचमुळे मात्र मला ना त्यांच्याकडे पैसे मागायला सुद्धा नको वाटतात. तर दुसरीकडे मात्र आता या सगळ्या गोष्टी तर सुरू असतात, पण खरं तर आता त्याला वाईट काय वाटत असतं की त्यांचं आणि तिचं भांडण झालेलं आहे, त्यामुळे तो आता त्यांच्याकडनं पैसे काही मागत नसतो. दुसरीकडे अनु घरी आलेली असते. अनु घरी आलेलीच असताना ती विचार करत असते. तेवढ्यातच ना आता मात्र दाराची बेल वाजते, तर नीरजा आलेली असते. नीरजाला पाहून आता खरं तर अनुला आनंद होतो, पण ती इतकी रिॲक्ट होत नाही, कारण नीरजा अचानक आल्यामुळे तिला आता प्रश्न पडलेला असतो की हिचं काय काम. परंतु आता नीरजा खरं तर ब्रेन वॉश करण्यासाठीच आलेली असते. काल जे काही लग्नात झालं, जिजूंनी जे काही केलं ना ते खूप चुकीचं होतं आणि या सगळ्यावर तू कधी बोलणार आहेस असा प्रश्न देखील आता नीरजा बोलू लागते. प्रेम आहे मान्य आहे, म्हणून तू सगळ्याच गोष्टी सहन करशील का, असं बोलून तिची कान उघडणी करत असते, तिच्यासोबत बोलत असते. पण आता नीरजाला अनु देखील समजावत असते, आता काही झालं तरी हेच माझं घर आहे आणि मला सामावून घ्यायचं आहे. पण नीरजा तिच्यावर चिडते, किती दिवस असं सहन करणार आहेस, आमची आधीची अनु अशी नव्हती, असं बोलून तिच्यावर चिडत असते नीरजा. आणि त्याचसोबत अनुचं बोलणं सुरू असतं आणि आता त्यांचं बोलणं नेमकं आता अनुच्या सासूने ऐकलेलं असतं. सासू तिथे येऊन राडा करू लागते आणि जोरजोरात बोलू लागते, म्हणत असते की काय गं, माहेरी येऊन बहिणीचे कान भरतेस का? त्यावर अनुही आता शांतच असते. मात्र नीरजाला सासूचा राग येतो. आजाराचं कारण सांगून माझ्या बहिणीला तातडीने बोलवून घेतलं, त्यात तो तुमचा मुलगा तोंडाला येईल ते बोलतोय, खरंच ना तुम्ही कसली माणसं आहात. आता नीरजा सासूकडे बघून बोलत असते, पण त्याच वेळेला मात्र आता तिच्याकडे हातपाय जोडूनच आता रिक्वेस्ट मात्र इकडे अनु करत असते. पण नीरजाला हे सहन होत नसतं, म्हणून नीरजा मात्र म्हणत असते की तू ह्यांचं कोणाचं ऐकू नकोस, तू या सगळ्यातनं बाहेर पड, आमची अनु अशी नाही आहे, असं बोलूनच तिने आता काढता पाय घेतलेला असतो. दुसरीकडे आता मात्र अविनाश घरी आलेला असतो. अविनाश घरी आल्यावर मात्र आता आई त्याचे कान भरू लागते आणि त्याला आता म्हणत असते की काय सांगू रे बाबा तुला, तुझ्या आता सासरकडची मंडळीसुद्धा इथे येऊन आपल्याला चार शब्द सुनवायला लागलेत. का गाई असं का बोलतेस? अरे तुला माहीत नाही, पण ती अनुची बहीण आली होती, ती नीरजा नाही का, ती ती मला चार शब्द सुनावून गेली.
आणि याबद्दल मात्र आता लगेचच आल्या आल्या मुलाला चुगली करत असते, सांगू लागते. तर प्रथमही तिथे येतो आणि प्रथमही ग- शाळेत घडलेली हकीकत सगळी सांगत असतो. आणि खरंच ना आईना कुठे न्यायच्या लायकीचीच नाही असं देखील तो जोरजोरात बोलत असतो. त्याच वेळेला मात्र आता या सगळ्या गोष्टी तर होत असतातच, पण त्यावेळेला आईबद्दल इतकं वाईट तो बोलत असतो ना, ते खरं तर अविनाशला आवडत नाही. अविनाश प्रथमला ओरडतो आणि ही कोणती पद्धत झाली आईबद्दल बोलायची असं बोलून त्याला आता झापत असतो. पिहूही तिथे येते आणि पिहूही ओरडत असते, काय रे आईबद्दल असं बोलताना जराही वाटत नाही का? कारण पिहूही प्रथमपेक्षा मोठी असते. पण त्यातच आता पिहूला बाबा मात्र शांत राहायला सांगतात, मी माझ्या परीने बोलतोय ना, मी बघतो काय ते. तर आता मात्र इकडे अविनाशने अनुला बोलवून घेतलेलं असतं आणि शाळेत जाऊन तमाशा करायची काहीच गरज नव्हती असं बोलून तिला आता खडसावू लागतो. त्यातच वहिनीची भरही असतेच. वहिनीही आता तिथे येऊन मात्र आता एकही संधी सोडत नाही. तीही आता जोरजोरात येऊन मात्र अनुला बोलत असते. अनु किती चुकीची आहे हे सगळीजणं दाखवत असतात. बिचारी अनु चारी बाजूने अडकून जाते, कोणालाही एका शब्दाने ती काही बोलत नाही. पिहूला वाईट वाटतं. पिहू रूममध्ये गेल्यानंतर आता त्या जुन्या ट्रॉफ्या ज्या आहेत, ज्या ट्रॉफ्या ऑलरेडी अनुला मिळाल्या होत्या त्या दाखवू लागते आणि जुन्या भूतकाळातील अनुची आठवण करून देते. आई तू कशी होतीस आणि या सगळ्यामुळे कशी झालीस, का बोलत नाहीयेस कोणाला तू, तू बोलणारी माझी आई कधी होशील असं देखील आता पिहू अनुला बोलू लागते. आणि त्याच वेळेला हातात जेव्हा ती ट्रॉफ्या घेते ना तेव्हा तिचे जुने दिवस तिला आठवतात. बोल की अनु, सगळ्यांना उत्तर देणारी अनु तिला आठवू लागते. पण त्याच वेळेला पिहू ही अबोल झालेली असते. पिहू आईला समजवत असते की प्लीज तू स्वतः या सगळ्यामध्ये अडकतेस आणि या सगळ्यामध्ये तुझा खूप जास्त लॉस होतोय, घरात तुला कोणीही किंमत देत नाहीये, पण मला ना याचा खूप जास्त राग येतोय असं ती बोलत असते. माझी आई ना जगातली बेस्ट आई आहे असं देखील आता पिहू आईला बोलून सावरायचा प्रयत्न करत असते. त्या प्रथमला काही वाटू दे, पण माझं माझ्या आईवर खूप प्रेम आहे असं देखील पिहू आता अनुला बोलते आणि तिला खुश करते. पुढील भागामध्ये पाहायला मिळतं पिहू बराच वेळ रात्र झाली तरी घरी आलेली नसते, म्हणूनच खूप जास्त काळजी अनुला असते. पण त्यातच अविनाश चिडलेला असतो आणि एका तासात जर पिहू आली नाही तर पिहूचंही काही खरं नाही आणि सोबत तुझंही काही खरं नाही असं रागारागातच आता मात्र इकडे तो बोलत असतो. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.